हल्लीच्या काळात खूप साऱ्या आर्टिकल्समध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की जो पायथागोरस थिअरम जो आहे तो पायथागोरसनी बनवलेला नव्हता, तर त्यांच्या 200 वर्ष आधी बौद्धयाना या भारतीय गणित तज्ञांनी बनवलेला होता. खरं बघायला गेलं तर ही गोष्ट आपल्या भारतीयांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे, कारण की पायथागोरस थिअरम हा 200 वर्ष आधी आपल्याच भारतात बनवण्यात आलेला आहे म्हणून. परंतु खरंच या सगळ्या आर्टिकल्स सत्य आहेत का कोणीतरी व्हायरल केल्यामुळे आणि आपल्याला चांगलं वाटल्यामुळे आपण पुढे फॉरवर्ड केलं, असं झालेलं तर नाहीये ना? म्हणजे ही एक अशीच रँडमली कोणीतरी लिहिलेलं आर्टिकल होतं आणि ते आपण भारतीयांनी मनावर घेतलं आणि आपल्याला प्राऊड फील व्हायला लागलं म्हणून आपण जास्तीत जास्त व्हायरल केलं, असं तर घडलेलं नाहीये ना? तर प्रश्न इथे हा उपस्थित होतो की पायथागोरसनी हा थेरम कधी लिहिलेलाच नव्हता का? नाहीतर तो कुठून तरी वाचला आणि कॉपी केला आणि त्याच्यात आपले काही मॉडिफिकेशन करून लोकांसमोर प्रेझेंट केला. I would request की या आर्टिकल्सला बघून कुठल्याही कन्क्लुजन पर्यंत पोहोचण्याआधी हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर तुमचं ओपिनियन याच्यावर पण, कारण की आम्ही याच्या पूर्ण इतिहास एक एक गोष्ट जोडून एक सोप्या भाषेत मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहीतच आहे की आमच्या चॅनलचा हा मोटो आहे की सत्य माहितीला तुमच्या समोर आणणे. आम्ही इथे अशा गोष्टी करणार नाही की ज्या तुम्हाला फक्त ऐकायला आवडतील. याच्या आधी पण तुम्ही अशा टाईपचे पण आर्टिकल्स तुम्ही वाचलेले असतील की हनुमान चालिसामध्ये जुग सहस्त्र योजन पर भानु लील्यो ताही मधुर फल जानू या लाईन बद्दल असं सांगण्यात येतं की ह्या लाईननी सर्वात पहिल्यांदा पृथ्वी आणि सूर्याचं अंतर मोजलेलं आणि सर्वात पहिल्यांदा सूर्य आणि पृथ्वीचं अंतर हे आपल्या भारतीय पुस्तकात लिहिण्यात आलेलं आहे म्हणून. इनफॅक्ट तुम्ही असं पण ऐकलेलं असेल की विमान हे आपल्या भारत देशातच सर्वात पहिल्यांदा बनवण्यात आलेलं आहे. एक अशी वेळ होती जेव्हा विमान आकाशात उडणं हे खूप कॉमन पण होतं. याच्यावर पण खूप सारे प्रश्न उपस्थित होतात, म्हणूनच हे म्हणणं खूप अवघड जातं की हे फॅक्च्युअल आहे नाहीतर फक्त एक्झॉरेटेड फॉर्म ऑफ रियालिटी आहे. तर पॉसिबिलिटी आहे की याच्यासोबत पण असं काही होऊ शकतं, नाहीतर असं पण होऊ शकतं की असं काहीच नाहीये, ही फक्त एक रियालिटी आहे. म्हणजे पायथागोरस थिअरम हा खरंच भारतातच बनलेला असावा. आणि जेव्हा मी सगळ्या या आर्टिकल्स बद्दल स्टडी करत होतो तेव्हा मला हे निदर्शनास आलं की 800 BC च्या वेळेस एक एन्शियंट गणित तज्ञ होते ज्यांचं नाव होतं बौद्धयान, ज्यांनी खूप सारे गणिती कॉन्सेप्ट वर अभ्यास केलेला होता आणि त्यांनी एक पुस्तक पण लिहिलेलं होतं ज्याचं नाव होतं बौद्धयाना सुलभ सूत्र. आणि तेव्हाच्या काळात एक अशी मान्यता होती तर कुठल्या पण रिच्युअलला जर परफेक्टली करायचं असेल तर किंवा देवाला जर खुश करायचं असेल तर त्या रिच्युअल्स भौमितिक गणितांनी परफेक्ट असायला पाहिजे, म्हणजे जिओमेट्रिकली परफेक्ट असायला पाहिजे. आणि या गोष्टीला सांगण्यासाठी या पुस्तकात खूप सारे गणिती सूत्र लिहिलेले आहेत, म्हणजे गणिती फॉर्म्युलेस. अशा कॉन्सेप्ट पूर्णपणे श्लोकामध्ये लिहिण्यात आलेल्या आहेत. आणि या गोष्टीला व्हेरीफाय करण्यासाठी आम्ही बौद्धयाना सुलभ सूत्रा या पुस्तकाचा रेफरन्स घेतला. या पुस्तकाच्या फर्स्ट चॅप्टर आणि 12व्या श्लोकमध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की दीर्घ चतुर्शा साक्षणीया रजुह प्राशमानी त्रियगमानी च यज्ञ पृथक भूते कुरुत्स दुभय करोती. तर खूप सारे आर्टिकल्स मध्ये याचं ट्रान्सलेशन असं सांगण्यात आलेलं आहे की area produce separately by the length and width of the rectangle together equal the areas produce by the diagonal, म्हणजे a square plus b square is equal to c square. परंतु हा श्लोक संस्कृतमध्ये लिहिण्यात आला, तर याला आपण ट्रान्सलेट करून एक्झॅक्टली बघूया की नेमका याचा अर्थ काय होतो, कारण की असंही होऊ शकतं की कोणीतरी याच्यात छेडखानी करून याचा वेगळा अर्थ आपल्याला दर्शवू शकतो. यालाच लक्षात घेऊन आपण या वेबसाईटला यूज करू या श्लोकला शब्दनिशी ट्रान्सलेट करण्यासाठी. म्हणजे बघा, संस्कृत टू गुगल असं जर आपण गुगलवर सर्च केलं तर टॉप 2 मध्येच या दोन वेबसाईट येतात आणि याच दोन वेबसाईटचा आपण यूज करणार आहे, कारण की जितकं होईल तितकं आपल्याला ट्रस्टेड सोर्सेस मिळाल. आणि या वेबसाईटची पण थोडीशी माहिती सांगायला गेली, यातली जी ही पहिली वेबसाईट आहे याला जर्मन स्विस मॅथमॅटिशियन लॉजिशियन जे आहेत ज्यांचं नाव आहे क्लॉस ग्लॉसो, आणि हे रुकोकू युनिव्हर्सिटीमध्ये एन्शियंट बुद्धिस्ट लॉजिकचे प्रोफेसर होते आणि तेव्हाच त्यांनी संस्कृतचं नॉलेज पण घेतलेलं होतं. आणि दुसरी वेबसाईट easyhindityping.com जी गुगलचा API use करते, म्हणजे या वेबसाईटवर जे रिझल्ट दिसतात ते गुगलचेच रिझल्ट आहेत. आता आपण या श्लोकला ट्रान्सलेट, दीर्घ म्हणजे लॉंग, दीर्घ चतुर्श म्हणजे shape like an oblong square or parallelogram, अक्षणीय रजुह म्हणजे डायगनल किंवा डायगनली, पार्श्वमानी म्हणजे longer side of an oblong or the side of square, तिर्यज्ञ म्हणजे गोइंग ऑब्लिकली ऑर हॉरिझॉन्टली, च म्हणजे अँड, यत म्हणजे दॅट, पृथक भूते म्हणजे सेपरेटली, कुरुत म्हणजे they do आणि करोती म्हणजे मेक. आणि आपण डायरेक्टली संस्कृत टू इंग्लिश नाही करू शकत, कारण की प्रत्येक लँग्वेजचे आपले आपले वर्ब्स, नॉर्म्स आणि ग्रामर असतात आणि या सगळ्यांचं प्लेसमेंट डिफरंट डिफरंट असतं. आणि या शब्दांना जर व्यवस्थित रचना दिली तर याचा कुठे ना कुठेतरी मिनिंग हाच होत आहे, तो म्हणजे a square plus b square is equal to c square. म्हणजे हे बघून तर डेफिनेटली असंच वाटत आहे की पायथागोरस हा थिअरम पायथागोरसच्या 200 वर्ष आधी बौद्ध यांनीच मांडलेला आहे. पण रिझल्टवर पोहोचण्याच्या आधी आपण हे पण जाणून घेऊया की मोठ्या मोठ्या स्कॉलर्सचं याच्यावर काय म्हणणं आहे. आता यामध्ये एक भारतीय गणित तज्ज्ञ आहेत ज्यांचं नाव आहे डॉक्टर TA Saraswati अम्मा, ज्यांनी संस्कृतमध्ये MA केलेला आहे आणि त्यांच्या पूर्ण आयुष्यात त्यांनी संस्कृत आणि गणिताचा इतिहास जाणून घेत एक पुस्तक लिहिलेलं आहे ज्याचं नाव आहे Geometry in Ancient and Medieval India. जर तुम्ही या पुस्तकाला बघसाल तर तुम्हाला हे लक्षात येईल की यांनी या पुस्तकामध्ये खूप साऱ्या संस्कृत श्लोकाचे किंवा आपण असं म्हणू शकतो की भारतीय इतिहासात मांडण्यात आलेल्या खूप साऱ्या गणिती सूत्रांचे उल्लेख या पुस्तकामध्ये करण्यात आलेले आहेत आणि तेही डायग्राम सोबत. आणि याच पुस्तकाच्या 18 नंबरच्या पेजवर बौद्धयानाच्या या श्लोकचं पण एक्सप्लेनेशन दिले. हेच क्लेम करत अजून एक स्कॉलर आहेत TS Bhanumurthy, जे एशियन मॅथमॅटिक एक्सपर्ट्स आहेत. यांनी पण एक पुस्तक लिहिलेलं आहे ज्याचं नाव आहे the modern introduction to ancient Indian mathematics. यांच्या पुस्तकाच्या पेज नंबर 155 मध्ये जर तुम्ही बघसाल तर तुम्हाला लक्षात येईल बौद्धयाना श्लोकचं एक्सप्लेनेशन. हे तर मी तुम्हाला फक्त दोनच सांगितले, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप सारे पुस्तकं आहेत आणि खूप सारे रिसर्च पेपर सुद्धा आहेत ज्यांच्या सर्वांमध्ये बौद्धयानाच्या या श्लोकाला पायथागोरस थिअरम म्हणूनच सांगण्यात आलेला आहे. पण प्रश्न इथे हा उपस्थित होतो की एका ऋषी मुनींनी कस काय एवढ्या वर्षा आधी पायथागोरस सारखा ऍडव्हान्स फॉर्म्युला इमॅजिन केला? जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या आधी सांगितलं, बौद्धयाना यांनी त्यांच्या पुस्तकात जितके पण श्लोक लिहिलेले आहेत ते आपल्या वैदिक रिच्युअल्स ते मॅथमॅटिकली बरोबर कसे ह्या पर्पजनी लिहिण्यात आलेले होते. According to the people trusted sources QMath आणि त्याचबरोबर IJCRT.org, International Journal of Creative Research Thoughts यांच्या रिसर्चनुसार बौद्धयाना यांनी एका दोरीचा वापर केला. जेव्हा बौद्धयाना या स्रोतावर काम करत होते तेव्हा त्यांनी जमिनीवर एक आयत आकार बनवला आणि त्या आयातामध्ये एक आडवी रेष मारली आणि त्यानंतर त्यांनी एक दोरी घेतली. ती दोरी त्या आयत आकृतीच्या मधल्या रेषेवर ठेवली आणि त्या दोरीच्या आधारावर म्हणजे त्याच लेंथचा वापर करून एक चौकोन बनवला आणि हीच सेम प्रोसेस त्यांनी त्या त्रिकोणाच्या दुसऱ्या दोन बाजूंसोबत पण केली आणि त्यानंतर त्यांनी या तिन्ही चौकोनाचा जो एरिया बनलेला आहे तो काढला आणि त्यानंतर त्यांना हे लक्षात आलं की या दोन बाजूच्या चौकोनाचा जो एरिया आहे तो या तिसऱ्या मोठ्या चौकोनाच्या एरियाशी मॅच करत आहे. आणि याच एक्सपेरिमेंटला बौद्धयाना यांनी खूप वेळेस रिपीट करून वेगळे वेगळे एक्सपेरिमेंट करून त्यांना एकच रिझल्ट येत गेला आणि त्याचमुळे त्यांनी हे श्लोक लिहिले. आणि जर तुम्ही याद्वारे दाखवण्यात आलेल्या या आकृतीला जर बघितलं, ही सेम तीच आकृती आहे जी पायथागोरस थिअरम म्हणून आपल्याला शिकवण्यात आलेली आहे. तर आता महत्वाचा प्रश्न हा येतो की जर हे पायथागोरस थिअरम हे बौद्धयानांनी मांडलेलं होतं. तर पायथागोरसच्या नावाचा उल्लेख याच्यासाठी का केला जातो? पायथागोरस ऍक्च्युली मध्ये कोण होते आणि त्यांचा या पायथागोरस थेरम मध्ये काय रोल होता? आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, जेव्हा आम्ही या गोष्टीवर अभ्यास करत होतो तेव्हा आमच्या समोर एक वेगळीच नवीन गोष्ट मिळाली. काही रिसर्च मध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की पायथागोरस हा थेरम पायथागोरसचा नव्हताच, तो थेरम कोणाचा तरी दुसऱ्यांचा होता आणि त्याला फक्त नाव देण्यात आलेलं आहे. आणि ज्या वेळेस आम्ही याच्यावर रिसर्च करत होतो तेव्हा आम्हाला हे लक्षात आलं की 518 BCE मध्ये the great mathematician आणि फिलॉसॉफर पायथागोरस यांनी इटलीमध्ये क्रोटॉन मध्ये एक शाळा बनवलेली होती, ज्याचं नाव होतं सेमी सर्कल ऑफ पायथागोरस, ज्यामध्ये 50 पेक्षा जास्त लोक होते आणि ज्यांना पायथागोरन्स म्हणून ओळखल्या जात होतं. या शाळेशी जे जुडलेले होते त्यांची एक वेगळीच संकल्पना होती की हे विश्व जे आहे हे नंबर्स वरच चालतं, प्रत्येक गोष्टीला ते नंबर्सशी जोडत होते. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या सगळ्यांना निसर्ग, म्युझिक आणि प्रत्येक गोष्टीत मॅथमॅटिकली नंबर्स जोडायला पाहिजे. इन शॉर्ट त्यांचं हे म्हणणं होतं, नंबर्स रूल्स the universe, म्हणजे हे अंकच सृष्टीला चालवतात. याच सिद्धांतावर त्यांनी खूप सारे डिस्कवरी केलेले आहेत, जसं की irrational numbers, sphericity of the earth, असे बरेच. जसं की पायथागोरस हे त्यांच्यासाठी देवासारखे पूजनीय होते, म्हणूनच हे जेवढे पण पायथागोरियन्स होते हे जितके पण संशोधन करायचे यांना त्यांच्या देवाचं म्हणजे पायथागोरस हे नाव द्यायचे. आणि याचनुसार काही लोकांचं म्हणणं हे येतं की पायथागोरस थिअरम सोबत पण हेच झालं. इनफॅक्ट जर तुम्ही गुगलवर सर्च करायला जासाल पायथागोरस थिअरम तर त्याच्या रिझल्टमध्ये हे येईल pythagorean theorem, म्हणजे त्यांच्या कम्युनिटीचं नाव. आणि त्याचबरोबर जनरल स्प्रिंगर लाईन यांच्या थिअरीनुसार हे प्रूफ करतात की पायथागोरस यांनीच या सूत्राला बनवलं. यांच्या थिअरीनुसार पायथागोरस एके दिवशी त्यांच्या मित्राच्या इथे म्हणजे सॅमोस पॅलेस मध्ये थांबले होते. तिथे थांबलेले असताना त्यांची नजर भिंतीवर असलेल्या फरशांवर आणि त्यांनी त्या फरशांना चौकोनी बघण्याच्या ऐवजी त्याला दोन तुकड्यात इमॅजिन केलं, म्हणजे काटकोन त्रिकोण, आणि त्याच्यात जी सर्वात मोठी रेष होती त्याच्या समोर एक चौकोन इमॅजिन केला. आणि जसं की तुम्ही इथे बघू शकत असाल की जो हा चौकोन बनलेला आहे हा चार फरशांच्या अर्ध्या तुकड्यांपासून बनले, म्हणजे याच्या चार अर्धे तुकडे मिळालेले आहेत, म्हणून हा दोन फरशां एवढा एरिया कव्हर करतो. आणि जर आपण या रेषेला जर सी म्हणून कन्सिडर करणार तर या चौकोनाचा एरिया होतो सी स्क्वेअर, म्हणजे दोन फरशा. आणि त्याच्यानंतर पायथागोरसची नजर खालच्या आणि डाव्या बाजूच्या रेषेवर पडली आणि तेव्हा त्यांनी हे बघितलं की याच्यासोबत जुळालेली रेषा आहे, त्या रेषेनुसार जर चौकोन बनवला तर ते दोन्ही चौकोन एक एक फरशी एवढाच एरिया कव्हर करत आहेत. आणि जर आपण खालच्या रेषेला बी असं कन्सिडर केलं आणि डाव्या बाजूला ए असं कन्सिडर केलं तर या दोघांच्या चौकोनाचा एरिया असेल बी स्क्वेअर आणि ए स्क्वेअर, म्हणजे दोघांचा भेटून जो डायगोनल पासून एरिया बनलेला आहे तेवढा. आणि अशाच रीतीने पायथागोरस यांनी काटकोन त्रिकोणाच्या रेफरन्सनी त्यांनी या सूत्राची मांडणी केली. पण जर तुम्ही या काटकोन त्रिकोणाकडे नीट लक्ष देऊन बघणार तेव्हा तुम्हाला हे जाणवेल की याची जी हाईट आहे आणि याची जी विड्थ आहे ती सेम आहे. आणि त्यानंतर पायथागोरस यांनी हे सूत्र सगळ्यांवर अप्लाय होत आहे हे बघण्यासाठी वेगळ्या वेगळ्या त्रिकोणावर त्यांचा एक्सपेरिमेंट करणं सुरू केलं. जसं की आता तुम्ही डिस्प्लेवर बघू शकत असाल की अशा पद्धतीने एक त्रिकोण इमॅजिन केला. यामध्ये जो सर्वात मोठा स्क्वेअर आहे तो या डॉटेड स्क्वेअर आणि त्याचबरोबर चार त्रिकोणांपासून बनलेला आहे. आणि त्याचबरोबर हे जे खाली आणि वर हे जे दोन चौकोन दिसत आहेत हे दोन्ही चौकोन त्या त्रिकोणाच्या खालच्या बाजूला आणि डाव्या बाजूच्या रेषेपासून बनलेले आहे. आणि त्याचबरोबर उरलेल्या दोन चौकोनाला जर कन्सिडर केलं तर हा एक खूप मोठा स्क्वेअर बनत आहे. पण हा जो आयात आहे तो स्वतः दोन ट्रायंगल पासून बनलेला आहे. म्हणजे आता इथे या मोठ्या चौकोनाला बनवण्यासाठी अजून एक पद्धत मिळाली, दोन साइडवाले चौकोन आणि त्याचबरोबर उरलेले चार त्रिकोण, आणि यानुसार उत्तर जे मिळतं आपल्याला ते अशा पद्धतीने मिळतं. आणि याचनुसार पायथागोरस यांनी अशी मांडणी केली की हा जो थेरम आहे हा प्रत्येक काटकोन त्रिकोणाला अप्लाय होतो. आता एवढी सगळी माहिती घेतल्यानंतर आपला प्रश्न तिथेच अडलेला आहे की ह्या सगळ्या डिस्कवरीज दोघांनी पण केल्या तर सर्वात आधी कोणी केल्या? जर बौद्धयानांनी केलेलं आहे तर हे भारतीय असून सुद्धा आपण आपल्या भारतातच या थेरमला पायथागोरस थिअरम म्हणून का ओळखतो? आणि याचा अभ्यास करत असताना अजून एक गोष्ट उघडकीस आली, ती म्हणजे 2500 वर्षा आधी इजिप्त संस्कृतीमध्ये पिरॅमिडच्या वेळेस जे लोक काम करत होते त्यांना या पायथागोरस थिअरम बद्दल पूर्णपणे ज्ञान होतं. काही आर्किओलॉजिकल स्टडीनुसार सर्वात पहिल्यांदा पायथागोरस थेरमला एन्शियंट इजिप्त या लोकांनी वापरण्यात आणलेला आहे आणि याचे पुरावे आहेत त्यांनी केलेले हे अवाढव्य कन्स्ट्रक्शन.
आणि याला जर नीट बघितलं तर हे पण पायथागोरस थिअरमच्या नुसारच गणित करून बनवण्यात आलेले आहे. बेसिकली तेव्हा ते लोक तीन वेगवेगळ्या दोऱ्या घेत होते आणि त्या दोरीवर, पहिल्या दोरीवर 3, दुसऱ्या दोरीवर 4 आणि तिसऱ्या दोरीवर 5 अशा गाठा मारत होत्या आणि अशाच कुठल्या तरी पद्धतीचा वापर करून ते त्यांचे कन्स्ट्रक्शन करत होते. म्हणजे की कळत न कळत ते पण पायथागोरस याच थेरमचा वापर करून त्यांचे कन्स्ट्रक्शन करत होते. आणि म्हणूनच आपण हे म्हणू शकतो की एन्शियंट इजिप्शियनला पायथागोरसचं ज्ञान होतं. फक्त गोष्ट इथे हीच होती की यांनी याला कुठल्या काटकोन त्रिकोणाशी नाही जोडले. आणि अशीच रिसर्च करत असताना अजून एक नवीन गोष्ट उघडकीस आली की 1800 BC मध्ये बेबिलोनियन्स मध्ये पण याचा उल्लेख बघायला भेटतो. बेबिलोनियन्स हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय ना? नक्कीच आपल्या याच्या आधीच्या ज्योतिषशास्त्राच्या व्हिडिओमध्ये बेबिलोनियन्सचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच वर आय बटनवर क्लिक करून हा व्हिडिओ बघून घ्या. पुन्हा येऊया आपल्या टॉपिकवर. बघायला गेलं तर बेबिलोनियन्स म्हणजे इराक मधल्या मेसोपोटेमियम इथले एक लोकेशन आहे आणि या ठिकाणी आर्किओलॉजिकल टीम जेव्हा संशोधन करत होतं तेव्हा त्यांना खूप सारे मातीचे असे टेम्पलेट्स बघायला भेटले आणि त्यापैकीच एका टेम्पलेटमध्ये पायथागोरसचे ट्रिपलेट बघायला भेटले. या मातीच्या आकृतीवर जे त्यांच्या भाषेत लिहिलेलं आहे त्याचा अर्थ हे पायथागोरसचे रिझल्ट होतात त्यांच्या न्यूमरिक फॉर्मॅटमध्ये. म्हणजे यानुसार पायथागोरसचं सर्वात पहिले रिटन स्टेटमेंट बेबिलोनियन्स या सिव्हिलायझेशन कडे होतं आणि त्याच्याच तब्बल 1000 वर्षानंतर द बौद्धयान यांनी आपल्या सुलभ सूत्रामध्ये याचा उल्लेख केला आणि त्याचबरोबर जगात सर्वात पहिल्यांदा या थेरमला त्रिकोणाशी असोसिएट करण्यात आलं आणि यानुसार हे सिद्ध होतं की सर्वात पहिल्यांदा पायथागोरसचं नॉलेज हे एन्शियंट इजिप्तकडे होतं आणि याचं सर्वात पहिलं रिटन इक्वेशन हे बेबिलोनियन्सकडे होतं आणि याचं पहिलं स्टेटमेंट आणि ट्रायंगल सोबत असोसिएशन आपल्याला बघायला भेटलं भारतीय संस्कृतीमध्ये. म्हणजे की पायथागोरसच्या आधी तीन अशा सिव्हिलायझेशन्स होत्या ज्यांना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने पायथागोरस थिअरमचं नॉलेज होतं. आता तुम्ही मला सांगा की या तिन्ही सिव्हिलायझेशन पैकी कोणाला याचं क्रेडिट मिळायला पाहिजे? या गोष्टीचं उत्तर मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुमचं हे मत आमच्यासाठी खरंच खूप व्हॅल्युएबल असेल. माहिती आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.